पहिल्यांदा दिसले. दुःशासन द्रौपदीच्या केसाला धरून ज्यानं ओढलं तो दुर्योधन कर्णाच्या मैत्रीचा चुकीचा वापर केला. सगळं महाभारत ज्याच्यामुळं घडलं ती नालायक शकुनी मामा. अभिमन्यू चक्रव्यूहात पडलेलं असताना त्याच्या मानेवर लात घातली तो जयद्रथ. असल्याच्या संगती लागल्या. अहो, सामर्थ्यवंत माणसाचा पोरगा पण वाया गेला ना, माळकराचा गेला, त्याच्यात काय अवघड आहे? अहो, लय अवघड आहे दादा. संगत इमानदारीनं सांगा, इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा, इतकं व्यसनमुक्त सेलू आहे का? बिचारे एकच इमानदार होते महाराज. हा ना, लय अवघड आहे हो. आणि तुम्हाला कळत नाही असं नाही, सगळं कळतंय तुम्हाला. आणि काय हो दादा, काय पुढच्या पिढीला ज्ञान सांगता बरं तुम्ही? आता ही म्हातारी माणसं लय तोंडवर करून पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाडा आत गेली म्हणून पोरं वाया गेली, उगाच थोडे गेले. आम्ही वाया गेलो ह्याला काय तर कारण असेल का नाही? अहो तुमची दिवसाची सुरुवात वासुदेवानं व्हायची, आमच्या आयुष्याची सुरुवात पाववाल्याच्या भोंग्यानं झाली. तुम्हाला झोपाय अंगाई होती, आम्ही शांताबाईवर झोपलो. काय फरक आहे का नाही? अय्या, लय अवघड आहे. अहो म्हातारा जीव झाला तरी भजन करीत नाही ती. मारुतीच्या वाटेवर बसून पते खेळतात, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवतात. ही गुणाची फक्त पोरच वाया गेले. हा लयच अवघड आहे. पण बाबा ह्या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसून आजकालच्या काय पोरीत वय, ह्यांना काय लाज आहेत वय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, ह्यांना काय झळय माय, वय ग माय. आता काय करती? आता मिसरी चुळती. तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. इतका भांगार वास आहे त्या मिसरीचा. कसं नातीला ज्ञानेश्वरी वाचाय सांगणार सांगा बरं? नाही ग माय. धन्य माता पिता लागते बरं का, घरात परमार्थ लागतो. उगच नाहीये हिंदवी स्वराज्य उभा राहिलं कोस तसे सामर्थ्याने सांगते मी तुम्हाला, उगच होत घरात लागतच. ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक तरुणी आणि तरुण काकडा हरिपाठ करेल त्या दिवशी माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल विश्वास मी देत. वाचा ना ज्ञानेश्वरी. जे काही तरुण पिढी हे बा पाठीमागच्यांचं जाऊ द्या रे, यांचं केलं ते गेलं, आपला तरी विचार करा. काय शिकतो आपण सध्या? Art, commerce, science, C B S C, S S C, B H M S, M B B S, P H D, agriculture, M P C, U P C जे काही असेल, हे शिक्षण जे आपण घेतोय हे अध्यात्मापेक्षा मोठं नाहीये.
जोपर्यंत तुम्ही स्पिरिच्युअल राहत नाही तोपर्यंत तुम्हाला खरं समाधान मिळत नाही. Ninety percent science it's Dnyaneshwari. नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. बायोलॉजिकल सूत्र, केमिस्ट्रिकल सूत्र ज्ञानेश्वरीमध्ये बघायला भेटतील तुम्हाला. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टने लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहीत आहे. साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ आहे. सोळा वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे सोळा वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. हे अध्यात्म आहे. चाचूचेनी सांडसे खंडी जपय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटूनी देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण परिस्थिती अशी आहे या कलियुगात चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं झाल्याशिवाय राहत नाही. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवल्याशिवाय. ती जनाबाई म्हणतं ते खोटं नाही. पुण्यवंत पाताळी लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. म्हणून विनंती आहे, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा.
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
चोरणी जग्या निजल्या ना दोन्ही भागा, चोरणी जग्या
ना दोन्ही भागा,
चोरणी जग्या निजल्या ना दोन्ही भागा, चोरणी जग्या निजल्या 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 ना दोन्ही भागा. आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भागील.
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी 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 जाग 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 बोलती, जगजोगी जग
जोगी जाग जाग बोलती, जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
उठा की जे माय बाप कैसी लागली झोप, उठा की जे माय बाप कैसी लागली झोप.
हुजूर जावनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जावनिया एवढी चुकवा की खेप,
हुजूर दाखवलिया एवढी चुकवा की हुजूर दाखवलिया एवढी चुकवा की
खेप चुकवायची. कुठं जायचंय? गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी.
ठेवी वेळ वेळा वेळ वेळा वेळ वेळा डोई, ठेवी वेळ वेळा वेळ वेळा वेळ वेळा डोई, वेगळ्या नावात हरी आनावात हरी, वेगळ्या नावात हरी आनावात हरी, आनावात हरी. आणि त्याला आणायचं असेल ना, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा, वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव म्हणा. एवढं जमलं, मिठी पडली, आपोआप देव तुमचा होणार आहे. पण हे सगळं जमण्यासाठी माझे चित्त तुझे, पण हे इतकं बेकार आहे. माकडाला दारू पाजली, लक्षात आहे ना? कुणाला पाजली? दारू पाजल्यावर त्याला विंचू चावला, विंचू चावल्यावर पाठीमागं भूत लागलं. माकड किती पळन. मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्याते. विचार करा ते माकडाचे काय हाल होतील, एवढं मन चंचल. पण जसं देवा तुला पाहिलं, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
तुझे पाया मिठी पडले पंढरी राया, मिठी पडले पंढरी राया, मिठी पडले पंढरी राया.
असं मन तुझ्याकडं गेलं देवा. आता देह जाओ अथवा पांडुरंगी, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे. आता दुसरं काही करायला आवडतही नाही, करावंसं म्हणायला मन ऐकतही नाही. आणि एवढं झालं मग देवा आमची अवस्था, देव पहावया गेलो तेथे देवची होणे ठेलो. माऊली सांगतात, या ज्ञान भक्ती सहज भक्तो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. तुझ्या दारी आलो आणि सामर्थ्यानं मला माझी ओळख व्हावी, आणि ही सगळी ओळख पटण्यासाठी मला सामर्थ्यानं मन ताब्यात घेणं गरजेचं आहे. मग आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. तुझ्यात आणि माझ्यात फक्त नामस्वरूपी फरक राहिला. ती लवणाची कुंजरे सुदलिया लवण सागरे, नोहेची मागारे परती जेवी. लवण मीठ, कुंजरे हत्ती, बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला आणि माघारी आणला. आला का? अगदी तसं. नोहे सारिता लवण मिळविता, आमची अवस्था तशीच झाली. कारण मन तर तुझ्याजवळ आहे, राहिलं ते फक्त शरीर आहे. अहो तिथंही आलो, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा, आणि एकदा जाईन गे माय तया भेटेन माहेरा, मग काय सर्व सुकृताचे फळ मी नाही न कधी क्षम मी देईन, क्षमा मी देईन नाहीये बरं का ते, हे लय हरिपाठ खतरनाक म्हणतात. सर्व सुकृताचे फळ मी नाही न क्षमा मी देईन पांडुरंगा, बापरकमा देववर विठ्ठलाचे भेटेन आपल्या सेवेसाठी करणे ठेला. अर्थ किती चुकीचा निघतोय तो. संसाठी मी देवाकडे गेलो, देवाला भेटलो आणि देवासारखा झालो. सम सारखं.